नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत वेकन्सीज निघालेल्या आहे. यामध्ये तुम्हाला पात्रता काय असणार आहे, त्यानंतर तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे व नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, निवड प्रक्रिया काय असणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत युनियन बँक ऑफ अंतर्गत ज्या वेकन्सीज निघाल्या आहेत ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर मी या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही ती व्हिडिओ पण नक्कीच बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर पहा मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत वेकन्सीज निघालेल्या आहेत. यामध्ये एकूण पदसंख्या असणार आहे पंधरा. त्यानंतर तुमचं नोकरीचं ठिकाण हे पुणे असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमची निवड प्रक्रिया ही मुलाखतीवर असणार आहे. तुमच्या इथे कोणतीही एक्झाम होणार नाही आहे, डायरेक्ट फक्त मुलाखतीवर तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. मुलाखतीची तारीख काय असणार आहे बघा, तर मुलाखतीची तारीख ही एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. मुलाखतीचा पत्ता महाआयुक्त कक्ष चार, मजला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी पुणे अठरा येथे असणार आहे. त्यानंतर आता कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत ते बघा. तर बघा, पशुवैद्यकीय अधिकारी ए बी सी सर्जन यासाठी चार जागा रिक्त असणार आहेत. लाईव्ह स्टॉक सुपरवायझर यासाठी एक जागा रिक्त आहेत आणि त्यानंतर डॉग पिक स्क्वॉड कुली यासाठी दहा जागा रिक्त असणार आहेत. तर बघूयात की कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहेत. तर बघा, अनुसूचित जाती जमाती यामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी यासाठी एक जागा रिक्त असणार आहे, व्ही जी ए यासाठी एक जागा असणार आहे आणि खुल्या वर्गांसाठी दोन जागा रिक्त असणार आहेत. लाईव्ह स्टॉक सुपरवायझर यासाठी एक जागा आहे, तर खुल्या वर्गासाठी सुद्धा एकच जागा असणार आहे. कास्टमध्ये येथे कोणतीही वेकन्सीज नसणार आहेत. त्यानंतर डॉग पिक स्क्वॉड कुली यासाठी एकूण दहा जागा रिक्त आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, बी बी जी ब यासाठी एक जागा असणार आहे, ई एम ओ यासाठी दोन जागा असणार आहेत, खुल्या वर्गासाठी दोन जागा आहेत. तर तुम्ही कास्टनुसार बघू शकता. शैक्षणिक पात्रता आणि अनुभव बघूयात. सदर पदासाठी पदनाम, एकत्रित मानधन, पदसंख्या, शैक्षणिक अर्हता, अनुभव व मानधन, अर्जांचे नमुने व अटी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत जी वेबसाईट दिली आहे संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचे, तुम्हाला तिथे कळणार आहे की पात्रता आहे ती काय असणार आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जी ऑफिशियल जाहिरातची पी डी एफ असणार आहे त्याची लिंक देणार आहे, तुम्ही ती पण पी डी एफ नक्कीच बघू शकता. मुलाखतीच्या वेळेस तुम्ही तुमच्यासोबत डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमधून असाल तर caste certificate, non criminal, Aadhaar card, PAN card, photo सगळं घेऊन जायचं आहे. तर जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा.